थंडीत गारवा, थंडीत गारवा जखिणवाडी परिसरामध्ये, मलकापूर परिसरामध्ये अचानक डिसेंबर महिन्यात आलेला हा पाऊस जोरदार अशा सरी बस बरसत आहे. रस्ते जलमय झालेले आहेत सर्व. रस्त्यावरून पाणीच पाणी झालेलं आहे. पहा पावसाची बातमी. Shivrashtra news Maharashtra news reporter Shekhar Pawar sir, Chandrakant Pawar. जास्तीत जास्त असे अनेक व्हिडिओ, अनेक बातम्या पाहण्यासाठी शिवराष्ट्र न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा व कमेंट बॉक्समध्ये आपली कमेंट लिहा. हिवाळ्याच्या दिवसामध्ये जबरदस्त पाऊस जखिणवाडी परिसरामध्ये, आगाशे परिसरामध्ये.